नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर व्हिडिओला सुरू करूया.
काय काढतले?
ए शंकर, हे येतं काय बघ वरचं ते.
काय आला?
छोटी स्टिक आहे रे, माझी स्टिक दिली.
ठीक आहे, ठीक आहे, हे स्टिक दे.
टाकतीन.
टाक ना.
काय करू ढकलू अकडे?
अरे ते ग्रीप गावली रे.
फुल ग्रीप गावली रे. थांब थांब, सोडू नको.
हा ह्या काढ ना. खय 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 गेलो तो.
होय अनिकेत, व्हिडिओ कर असं बघ.
हा ह्याच्यात पाटी आहे.
हो येऊ काय बरोबर.
तुका है ना चान्स आहे घेऊ का?
काय हा, ह्याच्यात हा?
बीळ ह्या गावला रे.
ह्याच्यात हा? ह्याच्यात हा?
ह्याच्यात नाही, हे फक्त पाटी ओढ आहे.
ए बीळ गावला, बीळ गावला, बीळ गावला, बीळ गावला का आतमध्ये जाता बीळ.
हे पाटी ओढ आहे.
बा तुका नाही वडा, तू ह्या वडा पाटता.
माझी ताकद नाही माय.
तोंड काय त्याचा?
थांब रे, दगड आहे तिकडं वा.
ह्या का तुला?
ए आप्पा दे दे आप्पा दे किती.
घाम लागलो असं बघ तुझं तासाभराचं.
अरे लय दम,
एकाच नाही हा, तिघांचं काम आहे.
लय दम.
एक मिनिट धरलं तू. खय अरे मान.
हे बघ, हे बघ, भुतूर रे, बिळात गेली.
हा भरपूर झाड आहे. या पहिला तोडू का रे?
ह्या तोडू काय? हो.
सोडा ना पटकन.
हा होते इझी इझी चल चल.
इझी आता होत ना.
होणार होणार.
तो आण जरा बघूया.
देवा देवा
पकड घट पकड. आतमध्ये जाऊ नाही, वरच्या बाहेर पण गाडी हा. होय होय, तू काढू कोण.
व्हिडिओ कर तू.
हे हो हो लोकांना शंकर.
थांब थांब
ए तू घे व्हिडिओ, तो तो काय.
कर चल.
थांब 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 जरा, थांब.
ह्या कर, ह्यो फक्त एक ओंडको काढू काय बस.
काय करूया?
आणि ह्यो दादा हे जरा पाठी ओढ.
चिरो काढ, चिरो काढ, तू तू तू
पाय बाजूक घे तुझं.
त्या दे टाकतीन जरा.
थांब हा, थांब थांब. तू इकडे जरा 2 मिनिटं.
हा, इथे चिरो काढ, चिरो काढ फक्त, सावकाश काढ.
ए, थांब थांब, हेड आहे त्याचा.
काय हेड मग?
यो काय हय आत गेलो आता तू.
आत घे, हेड काय?
थांब एक मिनिट थांब, ह्या काढ ना, ह्या काढ.
आत गेलो,
आहे मुंगे होत.
उठ उठ, बाजू को बाजू को बाजू को बाजू को ए बाजू को.
हेड हय काय?
थांब थांब थांब.
ए शंकर,
बाजू तोंड बघ, थांब, तोंड काय बघ.
आत गेला त्या.
अरे शंकर, हे काढ जरा, हे ओंडका काढा मोठा.
ओंडको तो जाऊचो नाही रे, ताकद लावू शकते तो.
इकडे मधून मधून ओढ, मधून ओढ.
किती वेळ गेला?
काय तिकडे सांगा, तिकडे होतो,
होय होतो.
तिकडे होतो आणि तुका हुडवशीत माका इकडे.
बादशाह तरी त्यांचा खालो.
डायरेक्ट तोंड करू नका.
ए
हा तोंड लाल लाल करून इलो.
अरे लय लय जमवलं ना मग अजून त्याला.
शंकर शेपटी धर जरा. हे घेऊया, परत जातो पाठी.
नाही जाऊचो आता, काय जातो तो डालू काय
एकदम
दाब.
नाही दाबूक नको बाबू, तिकडे दाबू गयो. ओढ त्याला, तिकडेच घेऊया, रस्त्यावर घे.
खूप स्वच्छता काय.
हे जा आर्यन, शेपटी धर जा.
थांब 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 जरा. काहीतरी बघितलं वाटतंय का?
प्रथमेश.
तू यांका ट्रेन करता हा?
प्रथमेश मित्र.
ते स्वतःच शिक.
आणि बाबा आज पकडत नाही, मी नवीन असल्यापासून पकडतो. आता माझा ग्रॅज्युएशन पूर्ण झालं,
धर शेपटी धर.
लक्षात ठेव. काय ही आपली
जा तिकडे ओढत घेऊन जा तिकडे. तिकडे नको, तिकडे नाही, गाडी आहे.
गाडी आहे बरोबर आहे, पण तुझी बाईट मशीन होती हा.
काय नाही सर.
नको देऊया.
थांबा, तसंच ठेव, तसंच ठेव.
गाडीत धरायचं.
आणि पट्टू काका पिशवी वगैरे बघा ना.
असा असा तिकडे येते, पिशवी आणजा.
शेपटी सोडू नको, शेपटी धर, शेपटी सोडू नको.
पिशवीत वाचू नाही.
होय बाहेर होतो.
खायच्या या हरवतो तो. धर आर्यन,
त्या दिवशी तू
लगेच जा बेबी, येत मुमेंट.
अरे काय आरत तो
धर. ए, धर शिव, धर.
जर ह्या पिशवी धर.
अरे पिशवी आण दे, धर हातात धर, घे धर.
काढ काढ काढ. त्यांका दाखव, त्यांका दाखव.
तोंड धर त्याला.
ए बाजू करे.
भरलंय तर मागे जायची नाही.
धर तो धर.
हे त्यांका दाखव, दाखव, घेऊन जा, घेऊन.
फोटो काढतोस तर काढ.
काढा फोटो.
देऊ का?
ते काय होता आगिया का आरा
अजगर अजगर आर हा तुमचं आर दिसलो.
अजगर हो. काय घे तुझा कोणाचा?
त्याचा तेल काढूक यावा, मग पैसे खूप मिळा, पैसे कसं भरतला
ए ए ए शेत भरूचा का आता?
हे बा, ते किती सांगतात.
अरे माळीन धरून किती ए इथे नव्हता तो.
वन तुटतालो. जमवल्या ना किती
ए तिथे आतमध्ये होता, आतून तिथे तिथपर्यंत आणलं त्याला ओढत ओढत.
मग
इकडच्या हातात जातो लोक शंकरान मग त्याका दमवल्या ना.
चला
अरे मला टाकते पुढे काय नाही, पण माका एक तरी माणूस लागतात.
होय तर
थांब थांब, मध्ये धर.
हा हा
चांगली साईज, मस्त साईज आहे.
पिशवी वगैरे एक मिनिट टाकू.
नाही. बांधूक घेऊ का आता काय काकी बांधूक द्या.
जरा बांधू द्या काहीतरी.
दोरी असते तर बांधू.